नमस्कार सेवक मित्रांनो, तुम्ही पाहिले असाल की या मार्गातील बरेच सेवक डोक्याला रक्षा लावून बाहेर निघतात. तर रक्षा काऊन लावतात, त्यामागचा कारण काय आणि डोक्याला रक्षा लावून फिरणे ही अंधश्रद्धा नाही काय, यावर आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. विनंती झाली किंवा प्रार्थना झाली की बरेच सेवक अगरबत्तीची रक्षा घेतात. प्रथम डोक्याला, मग गळ्याला आणि नंतर जिभेला लावून ती रक्षा खातात. आणि कुठे बाहेर जायचं असेल तर सर्व तयारी झाल्यानंतर एक मोठा सर्वांना दिसेल या पद्धतीच्या रक्षेचा टीका डोक्याला लावतात. तर असे का बरं करतात, त्यामागचा कारण काय आणि डोक्याला रक्षा लावण्यामागे त्यांचे विचार काय, यावर मी माझे विचार देण्याचे प्रयत्न करतो. मला वाटते की हे सर्व करण्यामागे दोन गोष्टी असू शकतात. पहिली म्हणजे अशी की डोक्याला रक्षा लावल्याने भगवंत सोबत राहतो आणि दुसरी गोष्ट अशी की मी लोकांना धार्मिक दिसलो पाहिजे. आपण या दोन्ही गोष्टीवर सविस्तर चर्चा करू. अनेकात असताना आपण मंत्राने सिद्ध केलेला ताईत आणि धागेदोरे बांधत होतो आणि ते बांधण्यामागे बरेच कारण होते किंवा बरेच कारण सांगितले जात होते. बुरी नजर म्हणजे कोणाची डीट नाही लागली पाहिजे, नकारात्मक ऊर्जा दूर राहिली पाहिजे, म्हणजे भूत सैतान मागं नाही लागला पाहिजे आणि कोण्या संकटातून वाचला पाहिजे, यासाठी धागे दोरे ताईत बांधत होतो. म्हणजे त्याच्यात शक्ती आहे, भगवंत आहे असे समजत होतो. या मार्गात प्रवेश केल्यानंतर धागे दोरे ताईत कड्या बिऱ्या ह्या सर्व काढून या मार्गात प्रवेश करावा लागतो. जिकडं तिकडं फिरून डॉक्टरी उपचार करून देवधर्म वैद्वानी करून दुःख दूर होत नाही तेव्हा या मार्गाची आठवण येते आणि आपला स्वार्थ साधून घेण्यासाठी तो या मार्गात प्रवेश करते. पण त्याचे विचार अजून बदलले नाही, त्याला हा मार्गच समजला नाही, म्हणून तो जुने विचार घेऊन चालतो आणि डोक्याला रक्षा लावल्याने भगवंत माझ्यासोबत राहते असे समजतो. कदाचित असे विचार घेऊन ते सेवक डोक्याला रक्षा लावून फिरत असावेत. जसे अनेकात असताना धाग्या दोऱ्यात तायतात भगवंताला पाहत होते, तसेच या मार्गातही रक्षेमध्ये भगवंताला पाहतात. डोक्याला रक्षा लावणे, गाडीत दुकानात भगवंताची बाबाची फोटो लावणे, गाडीच्या चाबीला भगवंताची बाबाची फोटोवाली किचन लावणे, यामागे जुने विचार आहेत, अंधश्रद्धा आहे. त्याचबरोबर बरेच सेवक दुसऱ्याला दाखवण्यासाठी की मी आता सुधारलो, धार्मिक झालो यासाठी सुद्धा रक्षा लावून बाहेर निघतात. पण त्यांचे विचार जुनेच आहेत. त्यांचे बोलणे, शिव्या देणे, राग आणणे अजून बंद झाले नाही. असे बरेच सेवक आहेत आणि आपण पाहतो की लोकांना फक्त दाखवण्यासाठी की मी किती चांगला आहो, मी किती चांगला बोलतो यासाठी माईकवर गोड गोड बोलतात, पण त्यांचे तसे कर्म दिसत नाही, बोलतात तसे चालत नाही, त्यांचे तसे आचरण नाही. असा दिखावा करणाऱ्या सेवकांची संख्या आपल्या मार्गात खूप वाढत आहे. म्हणून सेवकांना समजण्याची गरज आहे की दैवी शक्ती कशी कार्य करते, कशी सहकार्य करते. त्यासाठी पहिले आपल्याला मानव धर्म समजावा लागेल आणि हेच बऱ्याच सेवकांना समजायला आहे. विनंती किंवा प्रार्थना झाल्यावर डोक्याला रक्षा लावल्याने भगवंत जवळ राहत नाही, तर विनंतीत दिलेल्या वचनाचे पालन केल्याने, आणि प्रार्थनेत दिलेल्या तत्वशब्द नियमाप्रमाणे वागल्याने भगवंत जवळ राहतो. आपले विचार जर शुद्ध असतील तर भगवंत नेहमी आपल्या जवळ राहून आपल्याला सहकार्य करतो. त्यासाठी रक्षा लावून फिरण्याची गरज नाही, कारण भगवंत प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी उपस्थित आहे. भगवंत व्यक्ती नाही तर ती चैतन्य जागृत शक्ती आहे. तिला सर्व काही माहीत आहे. कोण कसा बोलतो, कोणाच्या मनात कसे विचार आहेत, कोण स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी दुसऱ्याची निंदा करीत आहे, हे सर्व त्या परमेश्वराला माहीत आहे. म्हणून रक्षेत, धाग्या दोऱ्यात, कडे बिर्यात, फोटोमध्ये भगवंताला पाहून भगवंताला आपल्यापासून दूर करू नका. भगवंत प्रत्येक आत्म्यात विराजमान आहे आणि तो इतका जवळ आहे की आपण काय बोलणार, काय करणार हे आपल्याला माहीत होण्याआधीच त्या परमेश्वराला माहीत होते. पण परमेश्वराचा सहकार्य पाहिजे असेल तर बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करावे लागेल, सत्यमर्यादा प्रेमाने वागावे लागेल, मानव धर्मानुसार आचरण करावे लागेल, तेव्हाच परमेश्वर आपल्याला सहकार्य करेल. सेवक मित्रांनो, आपल्या मार्गात बरेच सेवक मनमर्जीने बऱ्याच अंधविश्वासाच्या गोष्टी करतात. म्हणून आपल्या मार्गातील अंधविश्वासी लोकांना समजावून सांगा. नसतील समजत तर त्यांचा विरोध करा आणि सर्वात जास्त नियमावलीतील नियमांना आणि बाबांच्या आदेशाला महत्त्व द्या. अभ्यास करा, विचार करा. बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमानुसार आपले विचार, वाणी आणि कर्म बनवा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.